हाय हॅलो नमस्कार मंडळी, कसे हा सर्व चांगले ना? मी पण चांगलीच आहे. कशी गेली तुमची दिवाळी? चांगली गेली ना? माझी पण चांगलीच गेली. आणि तुम्हाला प्रश्न पडलेला असेल की मी दिवाळीचे video का नाही टाकले ते, तर तुम्हाला सांगणारच आहे सगळ्या गोष्टी मी. पण त्याच्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आता सबस्क्राईब करून घ्या आणि जे ते बेल आयकॉनचं जे बटन असते ना त्याला प्रेस करा, जेणेकरून माझे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लगेच येणार आहेत. बरं, तर चला ठीक आहे. तर आता पहिले मी जास्त वेळ न घेता पटकन व्हिडिओला सुरुवात करते. आणि माझे video का नाही आले 15 दिवस हे तुम्हाला सांगणारच आहे. माझ्या व्हिडिओला काय झालेलं होतं किंवा माझ्या चॅनलला काय झालेलं होतं हे तुम्हाला सगळं मी सांगणार आहे माझ्या व्हिडिओमध्ये, जेणेकरून फक्त व्हिडिओ स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा हा, कारण तुम्हाला माझ्या चॅनलमधूनच काही ना काही थोडंफार काय असं ना काही ना काही घेता येईल काहीतरी गोष्टी अशा त्याच्यामुळं. तर चला ठीक आहे. तर
तर तुम्हाला माहितीच आहे की 2 आठवड्यापासून मी एक पण व्हिडिओ टाकलेला नाही आहे, म्हणजे फुल स्टॉप केलेला आहे. पण ते का बरं केलेलं असेल हे तुम्हाला सांगते मी. तर 2 आठवड्यापासून मी video का नाही टाकले हे तुम्हाला सांगते मी. मी का नाही टाकलं असेल की मी गायब झाली काय, काय यूट्यूब चॅनल सोडून दिलं, असं सगळ्यांना प्रश्न पडलेला असेल.
वाटले व्हिडिओ
कारण मी आता इथं पण मी जसं बाहेर जाते ना तर मला कोणी पण विचारते की तू व्हिडिओ का बरं टाकत नाही, सगळ्यांनी मला प्रश्न केलेलाच आहे. आणि माझ्या घरच्यांनी पण मला फोन केला आहे. आणि म्हणजे आता मी गावाला तर गेले होते माहेरी, तर मी सगळ्यांनी मला विचारलं होतं की तू video का नाही टाकू लागलेली आहे. तर मी म्हटलं आता मी सगळ्यांना सांगणारच आहे माझ्या ब्लॉगिंगच्या, म्हणजे ब्लॉग टाकीन मी, तुम्हाला सगळ्यांना माहीत पडणारच आहे मी का व्हिडिओ टाकत नाही आहे. तर काय झालं माहिती आहे का, असं माझ्यासोबत असं झालेलं आहे की ते मी एक्सपेक्ट नाही करू सुरू होतं.
नाही करू शकत,
माझे व्हिडिओ पण मी रोज टाकत होते, सगळं काही व्यवस्थित सुरू होतं. फक्त एवढं आहे की माझ्या चॅनलचे सबस्क्रायबर्स एकाच ठिकाणी थांबले होते आणि व्ह्यूज पण येत नव्हते. मग आता विचार करा तुम्ही, जर समजा आपले जर सबस्क्रायबर समजा वाढत नसतील किंवा आपले व्ह्यूज येत नसतील तर माणसाला किती टेन्शन येते. एक तर आपण 2-3 वर्षापासून चॅनल खोलून बसेला इथे आणि जर आपल्या चॅनल जर पुशच करत नसेल यूट्यूब तर मग काय अर्थ त्या यूट्यूबमध्ये व्हिडिओ टाकून, त्याला अर्थच नाही ना काहीच. तर मग इतकं टेन्शन आलं तर मला मधामध्ये तर खूपच. तर मग मी काय केलं, म्हटलं दिवाळीमध्ये आता एक तर आपलं दिवाळीमध्ये खूप कामं असतात, आपलं ब्लॉग बी काढणं होतं, सगळं करावं लागते ना मॅनेज, व्हिडिओ बी काढणं, एडिटिंग बी करणं, घरातले कामं पण करणं, तर एवढं काही शक्य तर होत नाही.
कारण एक नाही
तर मग मी म्हटलं असं की म्हटलं आपण काही दिवस गॅप ठेवू म्हटलं आपल्या याच्यामध्ये. आणि तर मग 15 दिवसाचा गॅप घेतलेला आहे याच्यासाठी की आपण नव्याने सुरुवात करू. माहिती आहे का, मी असंच माझ्या व्हिडिओ YT स्टुडिओमध्ये आता आपण जे टाकतो का नाही व्हिडिओ, शॉर्ट व्हिडिओ टाकलेले आहेत मी माझ्या ब्लॉगिंगमध्ये, खूप मोठे शॉर्ट व्हिडिओ टाकलेले आहे. तर मी असंच मग YT स्टुडिओमध्ये गेले तर शॉर्ट व्हिडिओमध्ये असंच बघत होती व्ह्यूज त्याचे, तर मग माझं आहे ना असंच लक्ष गेलं, तर तिथं ना नॉन शॉर्ट पॉलिसी आलेलं होतं माझ्या शॉर्ट व्हिडिओला. तर मी म्हटलं गड्या हे काय आहे म्हटलं. तर मग मी पुन्हा दुसरा व्हिडिओ काढला, त्याच्यामध्ये बी असंच होतं. तर मग म्हटलं हे असं काय आहे म्हटलं, आपल्या व्हिडिओला असं शॉर्ट पॉलिसी का आलेलं आहे. तर मी यूट्यूबमध्ये गेले, म्हणजे सॉरी सर्च केलं, माझ्या चॅनलवर सर्च केलं मी आणि त्याच्यामध्ये बघितलं की शॉर्ट पॉलिसी काय असते. मग त्या लोकांनी सांगितलेलं की याचं काही टेन्शन नसते, कारण आता कसं आलं आहे यूट्यूबनं कसं केलेलं आहे माहिती आहे का, शॉर्ट पॉलिसी हे काढून म्हणजे कॉपीराईटचं काढून ते शॉर्ट पॉलिसी दिलेलं आहे, म्हणजे असं यूट्यूबनं दिलेलं आहे, त्याचं काही एवढं टेन्शन नाही म्हणायचं. त्याच्यामध्ये असं होतं, मला असं वाटतं काही होणार नाही म्हटलं चॅनलला, म्हटलं आपण मी तसंच ठेवलं मग ते. तर मग काय झालं माहिती आहे का, असंच अचानकमध्ये माझे सबस्क्रायबर वाढत नव्हते किंवा माझे व्ह्यूज येत नव्हते, तर मला खूप टेन्शन आलं होतं. म्हटलं गड्या आता नवीन चॅनल खोलावं का म्हटलं, काय करू म्हटलं, कारण वॉच टाईम पण खूप कमी झाला होता. आणि कसं असतं माहिती आहे का, आपण जेव्हा नवीन नवीन चॅनल खोलतो का नाही, तर आपल्याला एवढं काही माहिती नसते यूट्यूबच्या विषयी, काहीच माहिती नसते. तसं माझ्यासोबत झालेलं आहे. मी पण चॅनल खोललं होतं माझं, पण मला ना पहिले पहिले एडिटिंग बी जमत नव्हती आणि एवढं काही येत नव्हतं. तुम्ही बघितले असते माझे जुने व्हिडिओ, एवढं काही खास आलेले नाही आहे, ते असेच टाकले होते मी. तर मग मी काय केलं पहिले पहिले मग एडिटिंग शिकले पहिले. मग असंच मग कसं तरी तुटत मुटत काहीतरी एडिटिंग करायला थोडंफार जमलं होतं. मग त्याच्यानंतर मग मला पहिले पहिले खूप चांगले यूज आले, म्हणजे खूप चांगलेच होते बरं का. तर मग म्हणजे कसं असतं माहिती आहे का, आपण नवीन नवीन चॅनलला येईल की नाही यूट्यूब पहिले लगेच पुश करतो आणि फक्त मधामध्ये मग आपण जर एक दिवस जरी गॅप केला, 2-3 दिवस जरी गॅप ठेवला ना, तर मग ते आपला जे ॲनालायसिस ते असते ना, तर ते लगेच खाली येते. तर मग असं झालं होतं माझ्यासोबत. तर मग
माझ्या बहिणीचं बी लग्न होतं, तर मग ते पण मी शॉर्ट व्हिडिओ टाकले होते त्याच्यामध्ये. आणि मग तेव्हा चांगले आले ते बरं का, तेव्हा पण व्ह्यूज मस्त आले होते माझे, तेव्हा सबस्क्राईब पण वाढले होते. पण मग ते खूप पुढे टाकले होते मी शॉर्ट व्हिडिओ. मग त्याच्यानंतर मग मी घरी आले, आपल्या घरी समजा माहेरावरून घरी आले. मग माझी आजी पण आली सोबत. तर मग तेव्हा माझ्या चॅनलला एकदम पुश होता यूट्यूबचा, म्हणजे तेव्हा चांगले व्ह्यूज पण होते आणि छान पण असे सबस्क्राईब पण वाढले होते. पण काय झालं, आजी आली होती माझी, तर मग आजी 8 दिवस राहिली होती. तर मग आता कसं, आता आजीला कसं सिरियलला पाहायच्या होत्या, तर मग माझाच मोबाईल देऊन टाकला आजीला सिरियलला पाहायसाठी. आणि TV तर आहे आपल्या घरी, पण ते टीव्हीमधले जे व्हिडिओ होते ना ते मागचे होते. म्हणजे आता कसं ते टीव्हीचं समजा ते मोबाईलसोबत कनेक्ट आहे ना, हे TV मोबाईलसोबत कनेक्ट आहे ना, तर मग ते आजीला जे पाहिजेत होते ना व्हिडिओ त्यात ते लागत नव्हते. तर मग मी आजीला माझाच मोबाईल दिला, म्हटलं आजी तू हे बघ म्हटलं याच्यामधले व्हिडिओ आणि सिरियल बघ म्हटलं. तर मग ते 8 दिवस म्हणजे कामामध्ये गेला निघून सगळे दिवस आणि माझे व्हिडिओ बी टाकणं झाले नाही, काहीच नाही. आणि मग ते नंतर मग सगळं सगळं मग ते एकदम डिस्टर्बच झालं सगळ्या गोष्टी. आणि मग मी video टाकायला सुरुवात केली पुन्हा, पण आजी चालली गेली आजीच्या घरी. <laughs> नंतर पुन्हा परत व्हिडिओ टाकायला सुरुवात केली. मग काय, माझ्या व्हिडिओला बिलकुल व्ह्यूज येत नव्हते, आलेच नाही. मी म्हटलं गड्या असं काय होऊ लागलं म्हटलं. मग असेच येत 100 किंवा असेच कमी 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 येत होते. फक्त शॉर्ट व्हिडिओ आहे ना, शॉर्ट व्हिडिओ टाकला होता मी, तो एका याला खूप छान आले होते, त्याला मस्त येत होते बरं का व्ह्यूज. मग सबस्क्राईब वाढत, मग त्यापासून माझ्या चॅनलला म्हणजे थोडंसं मग थंडच झालं, म्हणजे फ्रीज झालं, म्हणजे खूप कमी झाले माझे सबस्क्रायबर्स आणि व्ह्यूज पण कमी झाले होते. मग त्याच्यानंतर पुन्हा मग मी मग रोज टाकायला लागले व्हिडिओ,
कसं ते गॅप नाही पाहिजे. जर आपण कसं आपल्याला यूट्यूब आपलं चॅनलला इकडे पुश करतो, मधामध्ये आपण पुन्हा ब्रेक घेतला का नाही तर मग ते अल्गोरिदम असते ना, ते पुन्हा ते मग डिस्टर्ब होते ना, पुन्हा पुन्हा मग आपल्याला यूज येत नाही व्यवस्थित. आणि तर मग तसंच झालं माझ्यासोबत. मग माझ्या भावाचं लग्न होतं, भावाच्या लग्नामध्ये टाकलेले आहेत मी व्हिडिओ. तर मग तेव्हा बी चांगले व्हिडिओ आले होते, सॉरी तेव्हा पण चांगले व्ह्यूज आलेले होते. आणि मग भावाचे व्हिडिओ टाकले. मग त्याच्यामध्ये काय केलं माहिती आहे का, सांगते तुम्हाला मी असली कहाणी. तर मग शॉर्ट व्हिडिओ टाकलेले आहेत मी. हे जे डान्सचे व्हिडिओ असतात ना, बॅकग्राऊंड म्युझिक ते त्याला मी लावलेलं होतं. आणि आपल्या YT स्टुडिओमधलं जे म्युझिक असते ना, सॉरी यूट्यूबमध्ये जे म्युझिक असते ना, ते म्हणजे ते लावलं, ते त्याला त्याचं नाव दिलं होतं मी ना. काय केलं होतं सांगते तुम्हाला मी. यूट्यूबमधले जे म्युझिक असते ना ते त्याला त्याचं नाव दिलेलं होतं आणि ते म्युझिक म्यूट करून हे म्युझिक त्याला लावलेलं होतं. असं केलेलं होतं मी. तुम्हाला सांगेन मी पुन्हा समजावून व्यवस्थित कसं केलं होतं मी ते. तर मग आता यूट्यूब खूप हुशार आहे बरं का, त्याला सगळं माहीत पडते यूट्यूबला पण ना. तर मग मी असं टाकले व्हिडिओ, मला वाटतं कडे कॉपीराईट येईल म्हटलं, पण असं काही झालेलं नव्हतं त्याला. मी बघितलं माझ्या चांगले पण यूज आले, मस्त लगे. बॅकग्राऊंड म्युझिक वापरलं होतं मी माझ्या शॉर्ट व्हिडिओला भावाच्या लग्नाच्या वेळेस. आणि मग नंतर पुढं चालून मग पुन्हा मी टाकायला लागले व्हिडिओ, सुरुवात केली. पण मग नंतर ना माझ्या चॅनलला म्हणजे माझ्या व्हिडिओला ना खूपच कमी कमी व्ह्यूज यायला लागले आणि सबस्क्राईब तर बिलकुलच वाढत नव्हते. म्हटलं गड्या असं काय होऊ लागलं, आपण इतकी मेहनत करतो आणि इतकी मेहनत करूनसुद्धा जर आपल्याला व्ह्यूज येत नसतील किंवा सबस्क्राईब वाढत नसतील तर मग कसं करा म्हटलं. तर मग मी असंच ना एक ताई आहेत, त्यांचं पण चॅनल यूट्यूबच्या संदर्भात माहिती देतात सगळ्यांना. तर मी असंच मग त्यांना मी कमेंट्स केली की ताई माझ्या याला म्हणजे व्ह्यूज नाही वाढू राहिले माझं आणि वॉच टाईम पण खूप कमी झालेला आहे, सबस्क्राईब वाढत नाही. तर त्या ताईंनी मला खूप छान प्रकारे एक्सप्लेन केलं, म्हणजे खूप चांगलं सांगितलं समजावून. आणि त्याच्यानंतर मग पुन्हा मी चांगलं टाकायला लागले व्हिडिओ. मग म्हटलं मी चॅनल नवीन खोलू का म्हटलं, नवीन चॅनल खोलते म्हटलं मी, याला म्हटलं थोडं थांबवते. पण पुन्हा विचार केला, ताईंना विचारले ह्या पण गोष्टी. तर मग ताईंनी मला सांगितलं की तुम्ही एकदा याला बघा पहिले, तुम्ही नवीन चॅनल पण खोलू शकता, पण आता या चॅनलवर एवढं मोठं सबस्क्राईब झालेलं आहेत, आपल्या मेहनतीनं आपण आपल्या मेहनतीनं आपण एक एक सबस्क्रायबर घेतले, म्हणजे एक एक सबस्क्रायबर आपण एवढ्या मेहनतीनं आणलेले आहेत. आता एका यूट्यूबरलाच माहीत राहते एक एक सबस्क्रायबर मिळवण्यासाठी किती मेहनत करावी लागते. तर मग म्हटलं नवीन चॅनल खोलू का म्हटलं, काही चॅनल राहू दे. पण ताई मला म्हणत होते की तुम्ही याच्यानंतर काम करून बघा, यात जर तुम्हाला सक्सेस मिळाला तर ठीक, मग आपण नाहीतर नवीन चॅनल खोलू. तर म्हटलं ठीक आहे म्हटलं. मग असंच मग मी व्हिडिओ आहे ना आता तुम्हाला सांगते, मग असंच मी व्हिडिओ बघितलं मी ना, मग माझ्या हां तुम्हाला सांगायचं राहिली गोष्ट, तर मग माझ्या व्हिडिओला आहे ना, त्याच व्हिडिओला माझ्या भावाच्या लग्नाचे जे व्हिडिओ आहेत ना त्याच शॉर्ट व्हिडिओला नॉन पॉलिसी आलेलं होतं. मग मी ताईला एकदा विचारलं, कमेंट्स सेक्शन सांगितलं होतं कमेंट्समध्ये, तर ताईचं नाव सांगते तुम्हाला मी. ताईचं नाव आहे रीनाताई ठोंबारे. यूट्यूबच्या संदर्भात खूप छान माहिती देतात. तर तर मग त्यांना मग असंच मी नाही की नाही, मग मी बघितलं त्याला नॉन पॉलिसी आलेलं आहे. मग ते एकाच व्हिडिओला नाही आलेले आहेत. असं करता करता 22 व्हिडिओला माझ्या नॉन पॉलिसी शॉर्ट पॉलिसी आलेलं होतं. तर मग मी आले टेन्शनमध्ये, म्हटलं कडे काय म्हटलं तर काही खरं नाही म्हटलं आता. तर मग लगेच मग ताईला कमेंट्स केले पुन्हा परत, ताईला मी ईमेल पाठवला की ताई असं असं झालेलं आहे. तर ताईने मला सांगितलं की तुम्ही असं करा, हे जेवढे व्हिडिओला पॉलिसी आलेली असेल ना त्याला अनलिस्टेड करून ठेवा. तर कारण कसं अनलिस्टेड आता याचं तर काही टेन्शन नसते म्हणायचं, पॉलिसी आली नाही याचं काही टेन्शन नसते, कारण हे शॉर्ट व्हिडिओ आहे नसते म्हणायचं. पण माझ्या मनाला असं वाटलं की एक व्हिडिओ जाऊ दे म्हटलं, पण ते 22 व्हिडिओला आलेलं आहे ना शॉर्ट पॉलिसी, तर मग आपल्या चॅनलला जर पुढे चालून काही झालं गेलं तर काय करा. त्याच्यामुळे मग ताई मला म्हणत होते की तुम्ही असं करा, चॅनलला अनलिस्टेड करून ठेवा. मग मी अनलिस्टेड करून ठेवले आहेत. मग मला असं वाटलं आपले सबस्क्रायबर वाढत नसतील किंवा व्ह्यूज वाढत नसतील असं मला वाटलं. त्याच्यामुळं मी सगळे सगळे जेवढे व्हिडिओ होते ना शॉर्ट पॉलिसी आलेले त्या सगळ्याला अनलिस्टेड करून ठेवलेलं आहे. तर तुमचे आले बी आले असतील, एकदा पहा जर तुम्ही शॉर्ट पॉलिसी आलेली आहे का, पण याचं टेन्शन नसते बरं का, काही टेन्शन घेऊ नका तुम्ही पण. पण माझ्या 22 व्हिडिओला आलेला आहे, त्याच्यामुळे मी अनलिस्टेड करून ठेवले आहे. जर मला वाटलंच मी हे पब्लिक पण करू शकते. जर मला असं वाटलं समजा, जर माझं चॅनल समजा पुढं चालून जर मोनिटाईज झालं समजा, तर मी पब्लिक बी करू शकते शॉर्ट व्हिडिओला, त्याचं काही टेन्शन नसते. कारण आपण शॉर्ट व्हिडिओ काऊन टाकतो माहिती आहे का, आपले सबस्क्राईब वाढायसाठी. जर चला एखादा व्हिडिओ जर चांगला व्हायरल गेला समजा, मिलियन्स त्याला यूज आले समजा, तर मग खूपच छान आहे असं बी असते ना. तर त्याच्यामुळं तर आता बघीन काय करायचं काय नाही. तर असं झालं माझ्यासोबत. त्याच्यामुळं मी ना मग म्हटलं आता गॅप घ्यावं म्हटलं 15 दिवसाचा. आता अनलिस्ट करून ठेवले आहेत मी माझे ते 22 व्हिडिओ आहेत ना जेवढे, तर ज्याला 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 पॉलिसी आलेली आहे तुम्हाला दाखवणारच आहे मी. आता हा व्हिडिओ तयार करून राहिले मी, तुम्हाला दाखवणारच आहे. वरच्या बाजूला तुम्ही बघू शकता या या व्हिडिओला पॉलिसी आलेली आहे. तर 22 व्हिडिओला, त्याच्यामुळं मी ते अनलिस्टेड करून ठेवलेलं आहे. तर मला असं वाटलं की कदाचित त्याच्यामुळे पण आपल्या व्हिडिओला यूट्यूब पुश करत नसेल किंवा मिक्स कंटेंट झालेला सगळ्या गोष्टीचा, त्याच्यामध्ये सगळंच होतं घुसलेलं. आणि तर असं होतं माझ्यासोबत, त्याच्यामुळं मी अनलिस्टेड करून ठेवले आहेत व्हिडिओ. कसं असते पुढं चालून आपलं मोनिटायझेशनच्या वेळेस कसं आपण कशाला उगाच धोका, त्यामुळं मी ते अनलिस्टेड करून ठेवले. तर असं आहे, पुढं चालून बघीन मी, जर मला वाटलंच तर मी पब्लिक पण करू शकते. तर असं झालं मग त्याच्यामुळं मग मी म्हटलं गड्या 15 दिवसाचा आपण पुन्हा थोडा ब्रेक घेऊ आणि पुन्हा नव्याने आपण सुरुवात करू एक चांगल्या पॉझिटिव्हिटीने, एक नवीन ऊर्जेने. तर मी आता आलेली आहे पॉझिटिव्हिटी नवीन ऊर्जेने. आता तुम्हाला रोज नवीन छान छान व्हिडिओ बघायला मिळतीलच. तर असं आहे माझी जर्नी, जर्नी तर नाही म्हणू शकत, तर असं आहे 15 दिवसाचा गॅप याच्यामुळेच घेतलेला होता मी की आपण नव्याने सुरुवात करू. तर आता बघते मी माझ्या चॅनलवर आता तुम्ही किती मला सपोर्ट करता, प्लीज सपोर्ट करा माझ्या चॅनलला.
तर तुमच्या बी आले तर आलेली असेल नॉन पॉलिसी, टेन्शन घेऊ नका, याचं काही टेन्शन नसते. फक्त पण माझ्या 22 व्हिडिओला आलेले आहेत शॉर्ट पॉलिसी, त्याच्यामुळे मी अनलिस्टेड करून ठेवले आहेत तेवढे व्हिडिओ. आणि आता गॅप घेतलेला आहे 15 दिवसाचा, आता पुन्हा नव्याने सुरुवात करणार आहे.
दिवस तुम्हाला आता माझ्या सबस्क्रायबर लोकांना माहीत आहे की नाही काही
मॅनिफेस्टेशन, लॉ ऑफ अट्रॅक्शन जर तुम्हाला माहीत असेल तर प्लीज मला सांगा. कानातलं पण निघलं, सॉरी. तुम्हाला प्लीज मला सांगा तुम्ही माझ्या कमेंट्समध्ये की आम्हाला पण माहिती आहे म्हणून युनिवर्सच्या विषयी. कसं असतं माहिती आहे, कधी कधी युनिवर्स आपल्याला काहीतरी चांगलं घडवण्यासाठी पण आपल्याला सगळ्या पहिलेच गोष्टी सूचित करत असते ब्रह्मांड, ते आपल्याला नवीन चांगलं करण्यासाठी थांबवत असते. तसंच मला असं वाटतं माझ्यासोबत झालेलं आहे. तर मी आता नवीन ऊर्जेने, नवीन पॉझिटिव्हिटीने चांगला एक नवीन धारण मॅनिफेस्टेशन घेऊन छान छान व्हिडिओ करणार आहे. तुम्हाला दिसणार आहे माझ्या लाईफमध्ये छान छान
थॉट्स आणि मॅनिफेस्टेशन आहे. तुम्ही मला सगळ्यांनी मिस केलं का तुम्ही मला सगळ्यांनी? काय माहीत, मला माहीत नाही. तर मी सगळ्यांना मिस केलेलं आहे आणि माझ्या ब्लॉगला मी खूप मिस केलेलं आहे या 15 दिवसामध्ये. असं वेगळं तरी विसरलेले आहे असं मला वाटत होतं की आता आपण सुरुवात करा, आपण सुरुवात करा. तर आता मी एक नवीन ऊर्जेने, एक नवीन पॉझिटिव्हिटी आलेली आहे.
लाईफमध्ये
जर कधी कधी असं काहीतरी घडते त्याच्यामुळं आपण त्याचा राग नाही करून घ्यायचा, कारण ते एक रिस्टार्ट असतं त्याच्यामुळं. तर तसं मी पण आता एक नव्याने सुरुवात करणार आहे, एक रिस्टार्ट म्हणून करणार आहे Dipali Marathi vlog 369 एक नवीन चॅप्टर.
व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वजण तुमची काळजी घ्या.
बाय.